आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. एक फेब्रुवारी पासून मांजरी उपबाजारातून खोतेदार तसेच व्यापारी हटवण्यासाठी बाजार समितीच्या संचालकांच्या विरोधात शेतकरी आंदोलन चालू असून बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जागरण गोंधळ कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांनी भरपूर प्रतिसाद देऊन मार्केट हे शेतकऱ्यांच्याच हक्काचं असल्याचं सांगितलंय. संचालक मंडळाने खोतेदार व्यापाऱ्यांना परवानगी दिल्यामुळे शेतकऱ्यांनी एक फेब्रुवारी पासून मांजरी उपबाजारात दररोज विविध प्रकारचे आंदोलन केले असून या आंदोलनाला भरपूर पाठिंबा मिळत आहे. संचालक रोहिदास उंदरे आणि माजी उपसभापती रवींद्र यांनी शेतकऱ्यांना भेटून आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूनच आहोत असं सांगितलं. काल अर्धनग्न आंदोलन करून संचालकांनी घेतलेल्या शेतकरी विरुद्ध निर्णयाला विरोध दर्शवलाय. मध्यंतरी या व्यापारी आणि खोतीदार यांना संचालकांनीच बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत होता, परंतु पुन्हा एकदा बाजार समितीच्या प्रशासनानं काही अटीशर्ती टाकून खोतेदार व्यापाऱ्यांना शेतमाल विकण्यास परवानगी दिल्यानं शेतकऱ्यांवर पुन्हा शेतमाल रस्त्यावर टाकून देण्याची वेळ आली आहे. मध्यंतरी बाजार समितीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी खोतेदारांनी पुकारलेल्या बंद आंदोलनाला परिसरातील मोठ्या शेतकऱ्यांनी तसेच राजकीय पुढाऱ्यांनी आणि काही शेतकरी संघटनांनी पाठबळ दिल्यानं काही अटी शर्तींवर संचालक मंडळानं खोतेदारांना माल विकण्यासाठी परवानगी दिली होती. संचालक मंडळ हे खोतेदार आणि राजकीय पुढारी यांच्या दबावाला बळी पडून त्यांनी त्यांना परवानगी दिली आहे. शेतकऱ्यांचे संचालकांनी नुकसानच केले असल्याचं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्याचा परिणाम बाजारभाव पडण्यात झाल्यानं सर्व शेतकरी एकत्र होऊन आंदोलन करू लागले. यशवंतच्या कारखान्याच्या निवडणुकीवर या आंदोलनाचा परिणाम होणार असून अनेक शेतकऱ्यांच्या मते ज्या ज्या नेते मंडळींनी आमच्या विरोधात व्यापाऱ्यांना साथ दिली त्यांना आम्ही निवडणुकीत आमची ताकद दाखवून देऊ. मोठ्या शेतकऱ्यांना पुणे मुंबई सारख्या अनेक बाजारपेठा आहेत. आम्हा लहान शेतकऱ्यांचं पोट हातावर असताना त्याच पोटावर लात मारण्याचं काम जर हे पुढारी करत असतील तर त्यांना कारखान्यावर जाण्याचा काहीच अधिकार नाही. तसेच याची जाणीव त्यांना झाल्यानं आता त्यांनी बिनविरोध निवडणुकीचा सूर लावलेला असून नव्या चेहऱ्यांना संधी देऊ असं ठरलं आहे. परंतु हे नवे चेहरे यांचेच नातेवाईक किंवा यांचे जर जवळचे असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं तर त्यांना देखील आम्ही असाच विरोध करू असं शेतकरी सांगत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, यशवंत कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तीनशे वीस अर्ज आलेले असताना निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता धूसर झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता वाढता पाठिंबा मिळत असून जो शेतकऱ्यांना आंदोलनात मदत करेल त्यालाच यशवंत कारखान्याच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं मतदान मिळणार आहे. यावेळी खोतेदार व्यापाऱ्यांनी संचालक सुदर्शन चौधरी यांच्याबरोबर चर्चा केली आहे.
माझं नाव उद्धव रामदास चोरमले, नाथाचीवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी या मार्केटमध्ये पंधरा वर्षे वीस वर्ष झाले मा- माल घेऊन येतोय काय, पण कालची परिस्थिती इतकी बेकार झाली माझी. काय व्यापारी आत माझे आल्यामुळं माझा माल अख्खा मला चंदननगरला न्यावा लागला आणि चंदननगरवरून ते उचलून रस्त्या उभा वापायला लागला अख्खा माल वापरा.
शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या हक्कासाठी लढावं लागतं. यासारखं शेतकऱ्यांचं दुर्दैव कोणतंच नाहीये. कारण व्यापाऱ्यांनी जो आज या मार्केट मांजरी मार्केटमध्ये जो व्यापाऱ्यांचा व्यापाऱ्यांसाठी नसून शेतकऱ्यांसाठी मार्केट असून यामध्ये काही संचालक हे व्यापारी वर्गाला मदत करून शेतकऱ्यावरती अन्याय करत आहे. त्यामुळे या संचालक मंडळाला विनंती आहे की ह्या शेतकऱ्यावरती अन्याय न करता तुम्ही तुम्ही
एक एक पाच मिनिटं थांबा, फक्त पाच मिनिट जाऊ नका कुणी. हा.
जाऊ नका शेतकरी वर्ग.
सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विचार करा, कारण इथं सर्वसामान्य शेतकरी गरीब कुटुंबातून खूप लांबून लांबून येतोय, त्यामुळे शेतकऱ्याचा विचार करावा. आणि आमच्या तरडे ग्रामस्थांच्या वतीने या शेतकरी रयत शेतकरी संघटनेला आमचा पूर्णपणे पाठिंबा असेल शेतकऱ्यांसाठी.
भाऊ, एक मिनिट, सर्व शेतकऱ्यांनी ऐका. आपण माल शेतकरी आपण मेथी कोथिंबीर मार्केटला घेऊन येतो, त्यावेळेस शेतकऱ्याला कोणी विचारत नाही. ह्या खातर व्यापाऱ्यांचा माल ठासून असतो, ते व्यापाऱ्यांचं गिराईक बरोबर करून घेतात. त्याच्यामुळे हे शेतकऱ्या.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सचिन सुंबे, लोणी काळभोर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.